नमस्कार मंडळी, आज कार्तिकी एकादशीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी तुम्हाला आज भगर आमटी करून दाखवणार आहे, साधी सिंपल अगदी आणि खूप टेस्टी लागणारी. तर त्याच्यासाठी मी रताळे पण टाकलेले आहेत 2 आणि बटाटे घेतलेले आहेत 5-6. तर त्याच्यामध्ये ना गरम पाणी टाकणार आहे मी. गरम पाणी टाकलं ना की पटकन शिजतं आणि रताळे पण उपवासासाठी चालतात एकादशीला, म्हणून मी रताळे पण घातलेले आहेत 2 त्याच्यातच. स्वच्छ धुवून वगैरे घेतलेले. थोडंसं मीठ टाकायचं आणि कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या काढायच्या. मंडळी, कार्तिकी एकादशीची माझी पूजा पण झालेली सगळी. सकाळी लवकर उठून मी आंघोळ वगैरे करून पूजा केली आणि मी आता तुम्हाला भगर आमटी पण करून दाखवणार आहे. आणि तुलसी विवाह पण आहे आज, त्याच्यामुळे मग तुळशीची लग्न पण लावणार आहे. तर बघा मी अशी पूजा केलेली. तर सकाळी सकाळी खूप प्रसन्न वाटतं, पूजा वगैरे केली ना मस्त, खूप छान वाटतं. आता आमटीसाठी मी आमटी करणार आहे भगरसाठी, तर त्याच्यासाठी मी शेंगदाणे ह्याच्यामध्ये ना मी लाडू करून घेतला शेंगदाण्याचा, ते काय मी शेअर केला नाही तुमच्याशी. शेंगदाणे घ्यायचे आणि तिखट मिरच्या आहेत ह्या, खूपच तिखट आहेत, तर तुम्हाला जसं आवडतंय ना तिखट त्याप्रमाणे घ्या. थोडंसं जिरं घालते, जर उपवासाला तुम्हाला जिरं चालत असेल तर घाला तुम्ही, मी घालते जिरं नेहमी. आणि हे बारीक वाटून घ्यायचं, पेस्ट करायची एकदम. हे बघा मंडळी, थोडंसं पाणी घालून मी पेस्ट केली याची मस्त. मी पातेलं ठेवलंय, त्याच्यात तूप टाकणार आहे. तुपामध्येच करायचं आहे, कारण उपवासाचे पदार्थ शक्यतो तुपामध्ये किंवा मग शेंगदाण्याचं तेल, तूप नसेल तर. थोडंसं फोडणीमध्ये मी जिरं घालणार आहे. आणि हे बटाटे ना असेच कुस्करून टाकायचे, जेवढे तुम्हाला आमटी करायची ना त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. मी 3 बटाटे टाकणार आहे. तर हे मिक्स करायचं चांगलं आणि याच्यामध्ये जे वाटण केलेलं आहे ते टाकायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी ओतलंय आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. जेवढं पाहिजे ना तुम्हाला पातळ तेवढं तुम्ही वाढवू शकता पाणी. काळं मीठ घालायचं, उपवासाचं मीठ असतं त्याच्यामुळे काळं मीठ घालायचं. मंडळी चिंचेचा कोळ घालायचा, चिंचेचा कोळ घालायचा, थोडासा गूळ घालायचा, तुमच्या आवडीप्रमाणे गूळ पण. हे आंबट गोड आमटी ना खूप छान लागते भगर बरोबर, खूप मस्त लागते, टेस्टी लागते एकदम. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा एकदा. बघा मंडळी, तूप टाकायचं, भगर करते मी आता.
थोडंसं जिरं टाकायचं, ते शेंगदाणे टाकायचे. तुम्हाला आवडत असतील तरच टाका, नाही तर टाकायची काही गरज नाही आहे. आता हे थोडंसं परतून घ्यायचं आणि भगर टाकायची. धुवून घेतलेली स्वच्छ भगर आहे मी. चांगली परतून घ्यायची, परतून घ्यायचे 1-2 मिनटं. टाकायचं काळं मीठ उपवासाचं. हे परतून घ्यायचं चांगलं आणि गरम पाणी ओतायचं. भगर बुडेल ना एवढंच पाणी ओतायचं, म्हणजे मस्त होते भगर. आणि एक 5 मिनिटात शिजते भगर. बारीक गॅस करून झाकण ठेवायचं, 5 मिनिटात शिजते. झाकण ठेवते आणि एक 5 मिनिटं झाकण ठेवून नंतर गॅस बंद करायचं. तर मिक्स करून घ्यायचं झाकण उघडून. हे बघा 5 मिनिटात तर भगर किती मस्त शिजलेली बघा. लवकर शिजते भगर आणि खूप छान होते, मस्त होते एकदम. मंडळी, पोटभरीचं खाणं आहे हे, कारण दिवसभर भूक लागणार नाही एवढं छान असं मस्त एकदम पौष्टिक आहे. भगर आहे आणि बटाट्याची आमटी आहे. खूप छान झालेली आहे आणि मस्त झालेली. तर या पद्धतीने तुम्ही पण नक्की करा. आणि शेंगदाण्याचे लाडू आहेत, मी घरीच केलेले, तर एवढं खाल्लं तर दिवसभर भूक नाही लागणार. असं आपल्याला भगर आमटी झालेली आहे. तर तुम्ही पण या पद्धतीने करा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप भारी झालेली, तर नक्की करून बघा एकदा ट्राय. खूपच छान झालेली, तर नक्की ट्राय करा. धन्यवाद.